कुणाच्या निमित्तानं झालं असेल तर त्या शेठ बाबांच्या निमित्तानं, त्यांचे कष्ट, त्यांचे परिश्रम, त्यांचा प्रामाणिकपणा हे सगळं आपण आठवलं पाहिजे, कायम स्मरणात ठेवलं पाहिजे. मला वाटतं जुन्नर तालुक्याच्या मातीनं त्यांना कायम वंदन केलं पाहिजे. दुसरं नाव मी या ठिकाणी आवर्जून सांगेन की जुन्नर तालुक्यामध्ये आल्यानंतर वारकरी संप्रदायामध्ये मला तीन नावं कायम आठवतात. ते म्हणजे वैकुंठवासी परमपूज्य सातबाबा वायकर, वैकुंठवासी परमपूज्य गुरुवर्य रामदास बाबा वायकर आणि वैकुंठवासी परमपूज्य गुरुवर्य कोंडाजी बाबा वायकर. तशी राजकारणात ही तीन नावं माझ्यासाठी खूप महत्वाची आहेत आणि मी दांगट साहेबांसमोर धाडसानं वक्तव्य करतोय. दुसरं महत्वाचं नाव आहे की त्या कालखंडामध्ये ज्यांना बोर्ड कळत नव्हतं, ज्यांना जिल्हा परिषद कळत नव्हती, त्यावेळी आपला धोतराचा सोगा, आपली टोपी, आपलं जॅकेट, आपलं वक्तृत्व आणि या अभिनिवेशाच्या माध्यमातून या जुन्नर तालुक्यामध्ये सहकार उभं करणारा सहकार महर्षी आदरणीय शिवाजीराव दादा काळे साहेब यांचा देखील आपल्याला कधी विसर पडला नाही पाहिजे. मला माहित नाही सध्या कोण कोणत्या पक्षात आहे, कुणाचे काही इंटेन्शन्स आहेत, पण ही माणसं, या माणसांनी जुन्नर तालुक्याला खूप दिलं, अमाप दिलं. दिलीपराव आणि आमच्यासारखी माणसं पुढे गेली असतील ना, तो अनेक माणसं पुढे गेली, पण त्याचं इन्फ्रा तयार करण्याचं काम, जुन्नर तालुक्याला घडवण्याचं काम बाळासाहेब या माणसांनी केलं. आणि तिसरं नाव मी नक्कीच घेईल आदरणीय वल्लभशेठ बेनके साहेबांचं, ज्यांच्याबरोबर मी चौदा वर्ष काम केलं. मग पाटबंधाऱ्याच्या निमित्तानं असेल, पाण्याच्या निमित्तानं असेल, आज शरदचंद्र पतसंस्था, मला दीपक शेठ म्हणाले एकोणीसशे ब्याण्णवला गणेश नावाची संस्था होती, एकही शेतकरी त्याचा सभासद नव्हता. आणि त्यावेळी ब्याण्णव साली जिके सर आणि ही सगळी मंडळी दीपक शेठ हे ज्यावेळी गेले बेनके साहेबांकडे, त्यावेळी ते म्हणाले काळजी करू नका, तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांना बरोबर घेऊन ही संस्था उभी करा. आणि एकोणीसशे ब्याण्णवला पंधरा दिवसात मला वाटतं बेनके साहेबांनी परमिशन दिली आणि ही संस्था उभी राहिली. आज पंधरा हजार साठ सभासद आणि एकशे सदुसष्ट कोटीचं कर्ज वाटप आणि बारा शाखा आहे. हे खूप मोठं काम आहे. त्याच्यामुळे आज जर आपल्याला कुणाला विनम्रपणे स्वीकारायचं असेल शरदचंद्र पतसंस्थेने ते तीन रत्नांना स्वीकारलं पाहिजे. माझी इच्छा आहे, तुमचा हा जो काही अवतार आहे, मी राजकारणाच्या पलीकडे जाऊन बोलतोय, पण या अवतारामध्ये ना कायमस्वरूपी ज्या ज्यावेळी शरदचंद्राचा अवतार निघेल, माझा तो अधिकार नाही किंवा माझा तो प्रांत नाही, पण शरदचंद्र पतसंस्थेच्या वाटचालीमध्ये या जुन्नर तालुक्याला संस्काराने, अध्यात्माने, पाण्याने, सहकाराने ज्यांनी ज्यांनी सिंचन केलं त्या तीन माणसांचे किमान फोटो कुठे ना कुठे लावत जा अशी माझी इच्छा आहे. त्याच्यामध्ये एक आहे आदरणीय शेठ बाबा आहे, आदरणीय बेनके साहेब आहे आणि आदरणीय शिवाजी दादा आहे. या माणसांना वजा करून आपला इतिहास लिहिला जाणार नाही राजकीय दृष्ट्या, आणि म्हणून या तिन्ही माणसांना विनम्रपणे श्रद्धांजली समर्पित करतो. मी दशक्रियेची प्रवचन बंद केल्यामुळे उद्याचं प्रवचन करू शकणार नाही, पण साहेबांना श्रद्धांजली समर्पित करण्यासाठी मी त्या ठिकाणी येणार आहे. सत्यशील दादांचं माझं नेहमी बोलणं होतं, परवाही आमचं बोलणं झालं. दादांना मी म्हणालो, ज्या पद्धतीनं कारखाना पुढे चाललाय, मोडकळीला आलेली साखर व्यवस्था आहे, मोडकळीला आलेला साखर धंदा आहे, इंटरनॅशनल लेवलवर वेगवेगळी धोरणं राबवली जात आहेत, वेगवेगळ्या इस्रायलमध्ये, अर्जेंटिनामध्ये वेगवेगळ्या साखर सम्राट निर्माण होत आहेत. आपल्याला वेगळ्या पद्धतीने बाय प्रॉडक्ट म्हणून पुढे जाता येईल का? खरं तर साखर हा बाय प्रॉडक्ट झालाय, मेन प्रॉडक्ट आपल्याला आता वेगळा करावा लागेल. आणि मग ह्या ज्या संस्था आहेत या संस्थेबरोबर कोलॅबरेट करून आपल्याला काही योजना पुढे आणता येतील का, जिथे लोकांचं अर्थकारण पण चालेल आणि जिथे लोकांच्या जीवनामध्ये वेगळ्या पद्धतीची वाट निर्माण होईल. आणि म्हणून या सगळ्या दृष्टीने मी कधीतरी येईल बोलेल, सहकारामध्ये बोलायला गेलो तर एक तास माझं लेक्चर होईल, कारण नरेंद्र आणि एम डी साहेब मला फोन आला, व्हाईस प्रेसिडेंट की हिरानंदानी शेट्टी पुरस्कार, आणि मी लोणावळ्याला ट्रेनिंगला गेलो. मला परवा मला प्रेसिडेंटचा फोन आला होता की लार्सन अँड टुब्रो इच्छुक आहे माझ्याबरोबर टाईप करा. पण विषय असा आहे की मी माझ्या काही अटी आणि शर्ती त्यांना सांगितलं. मिलिंद परब सरांना सांगितलं की माझा थोडासा दृष्टिकोन वेगळा आहे, मला वेगळ्या पद्धतीने पुढे जायचं. आज जुन्नर तालुक्याचा म्हणून मला फार अभिमान आहे आणि राजुरीचा त्यातल्या त्यात खूप अभिमान आहे. दादा, माझं पिंपळगावनंतर सगळ्यात आवडतं गाव कोणतं असेल तर ते राजुरी आहे. आणि ह्या राजुरीने आजपर्यंत सगळ्यांना दिशा दिली आहे. या राजुरीमध्ये अनेक रत्न आहेत. मग आवटे साहेबांपासून मंगेश हरवळेपर्यंत, तर दिलीप आवटेंपासून मनोज हरवळेपर्यंत, आसिफ भाई पण त्या दिवशी आले होते, बाळासाहेब ओके आहेत, राष्ट्रपती पुरस्कार विजेते आहेत, आज ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाले सगळी मंडळी आहेत. राजुरीची माती जरा वेगळी आहे, राजुरीचे संस्कार जरा वेगळे आहेत आणि राजुरीची काम करण्याची पद्धत वेगळी आहे. राजुरी म्हटल्यानंतर जुन्नर तालुक्याचा इतिहास जर शोधायचा असेल तर राजुरीमध्ये आपण आलो तर आपल्या सगळ्या जुन्नर तालुक्याचा इतिहास राजुरीमध्ये दांगट साहेब आपल्याला पाहायला मिळेल. इतकं मोठं उंचीचं हे गाव आहे आणि म्हणून या राजुरीमध्ये हा पुरस्कार घेण्यासाठी मी आलो. खरं तर येण्याची दुसरा कार्यक्रम असता तर शंभर टक्के टाळला असता, म्हणजे मला आता खूप भावना अनावर होत आहेत, कारण मी माझ्याबद्दल काही सांगणार नाही, सारं तुम्हाला माहिती आहे. फक्त शरदचंद्र नावाच्या निमित्तानं हा पुरस्कार मिळतोय. शरदाच्या नावाला थोडंसं आता अमावस्येचे ढग गोळा होत आहेत की काय असं वाटतंय, पण या ढगांमध्ये मध्ये जुन्नर तालुक्यातून एक शरदाचं चांदणं हसायला लागलं होतं आणि ते पण लुप्त झालं मध्येच. पुन्हा एकदा मनामध्ये कुतूहल निर्माण झालं आणि खूप प्रिय असं वातावरण महाराष्ट्रामध्ये निर्माण होऊ पाहते की काय असं वाटलं. त्याच्यामध्ये पुन्हा एकदा या नावाच्या अवतीभोवती काही वलय तयार व्हायला लागली. पण हे वलय म्हणजे कितीही प्रतिकूलता आली बरं का, शरदचंद्र नाव असं आहे, कितीही प्रतिकूलता आली तरी त्या अजित आहे, लक्षात ठेवा.
तुम्ही कुठेही जा, किती प्रिय असा, त्याला सुप्रिय असं आपण म्हणतो, तरी ते अजित आहे आणि ते आतून पण आहे, बरं का. आता त्याला सत्याची कास हवी आहे, त्याच्यामुळे आम्ही आता मनातून आशावादी आहोत. असा हा सगळा जुन्नर तालुका या शरद नावाच्या अवतीभोवती गुंफलेला आहे. या मातीमध्ये त्याची स्पंदन आहे आणि म्हणून हा दीपक पण इथे बसलेला आहे. थोडासा तो लावण्याचा मी प्रयत्न केला तर ह्या पद्धतीने राजुरीने जे काही आजपर्यंत केलं त्याचा मला निश्चित गौरव आहे.